साडेसाती नको असेल तर शनिवारी ही 10 कामे चुकून सुद्धा करू नका. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण शनिवारी कोणत्या गोष्टी करू नये हे पाहणार आहोत. शनिवार शनिदेवांचा तसेच भैरवनाथांचा देखील वार मानला जातो. या दिवशी काही कामे अशी असतात जी केल्याने शनीचे दोष आपल्याला पाठी लागतात आणि जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होतात, अडचणी वाढतात. ज्यांच्या जीवनात शनीची साडेसाती चालू आहे तर या परिस्थितीत चालू आहे, अंतर्दशा महादशा चालू आहे, त्यांनी तर ही कामे आवर्जून टाळावीत. तर ती कोणती कामे आहेत ती आपण जाणून घेऊया. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे शनिवारी कोणत्याही परिस्थितीत मीठ खरेदी करू नये, म्हणजेच आपल्या घरात आणू नये. शनिवारी मीठ खरेदी केल्यास आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहतो असे हिंदू धर्मशास्त्रात नमूद आहे. सोबतच घरामध्ये सुद्धा दुःख, दारिद्र्य या गोष्टी निर्माण होतात. मिठाप्रमाणेच या दिवशी तेल, चामडे, काळे तीळ, काळे उडीद तसेच काळ्या रंगाचे बूट, लोखंडी साहित्य या दिवशी खरेदी करणं आपण टाळावं. कलम म्हणजेच पेन आणि कागद यांची सुद्धा खरेदी शनिवारी करण्यास धर्मशास्त्रात मनाई आहे. या दिवशी 3 दिशांना आपण यात्रा म्हणजेच प्रवास करणे टाळावं, अन्यथा ज्या कामासाठी जाता ते काम सफल होत नाही, म्हणजेच अपयशी होते. या 3 दिशा आहेत त्या म्हणजे पूर्व, उत्तर आणि ईशान्य. म्हणजेच पूर्व आणि उत्तर यांच्यामधील दिशा ईशान्य. आणि जर जाणं फारच महत्त्वाचं झालं तर पुढे 5 पावले आणि मागे 5 पावले जावं आणि तोंडामध्ये जरा अद्रक म्हणजेच आलं टाका, आल्याचा तुकडा तोंडात टाका. नंतर आपण या दिशांना प्रवास करू शकता. या 3 दिशापैकी विशेष करून पूर्व दिशेला दिशाशूल मानण्यात आलेला आहे आणि म्हणूनच ही दिशा शक्यतो टाळाव्यात. मात्र जाणं आवश्यक असेल तर हा उपाय जरूर करू शकता. शनिवारच्या दिवशी शनिदेवांना सर्वात अप्रिय असणारी गोष्ट ती म्हणजे दारू. या दारूचे कोणत्याही प्रकारे सेवन करू नये, अन्यथा आपल्या जीवनात शनीच्या अवकृपेची सुरुवात होईल. खूप मोठ्या अडचणी, दुःख, दारिद्र्य, कष्ट निर्माण होऊ शकते. आपल्या घरात एखादी विवाहित मुलगी असेल तर तिला शनिवारी सासरी पाठवू नका. शनिवारी मुलींना सासरी पाठवण्यासाठी अशुभ मानला जातो.
तसेच या दिवशी लाकूड, कोळसा आणि लोखंड खरेदी करून घरी आणणे हे सुद्धा हिंदू धर्मशास्त्रात मनाई आहे, अन्यथा जीवनात कष्ट निर्माण होतात. शनिवारी केस कापणे, नखे कापणे या गोष्टी सुद्धा वर्ज्य मानण्यात आलेल्या आहेत. तसेच शनिवारी दुधाचं आणि दह्याचं सुद्धा सेवन करू नये आणि जर करायचे असेल तर त्यात थोडा गूळ किंवा हळद टाकून सेवन करावे, म्हणजे शनीचे दोष लागणार नाहीत. तसेच शनिवारी वांग आणि आंब्याचे लोणचे, लाल मिरची या वस्तू खाण्यापासून देखील दूर राहावं. या दिवशी आपण असत्य म्हणजेच खोटं बोलू नये, कारण जे शनिदेव आहे, शनी महाराज आहेत, ती न्यायाची देवता आहेत. आपण जे जे काही चांगले कर्मे करतो त्याचं ते चांगलं फळ प्रदान करतात. मात्र जे काही दुष्कृत वैध करून आपल्याकडून घडतील त्याची अचूक शिक्षा देण्याचे कार्यही न्यायदेवता शनी महाराज करतात. आणि म्हणूनच शनिवारी काहीही झालं तरी खोटं बोलू नका. तसेच कधीच खोटं बोलणं चुकीचं आहे. तसेच कधीही खोटं बोलू नये. या दिवशी कोणत्याही गरिबांना, अंध अपंगांना किंवा एखाद्या दीन महिलेला आपण कोणत्याही परिस्थितीत आपण अपमान करू नये. खूप मोठे शनिदोष लागतात, हे आपल्याला भोगावे लागतात. शनिवारी काही नियमांचे आपण पालन केले तर शनिदेवांच्या अवकृपेला सामोरे जावे लागणार नाही. त्यामुळे असे काही कामे आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, ती जरूर शनिवारी तुम्ही कामे करू नका, म्हणजे साडेसातीचा फेरा तुमच्या जीवनामध्ये येणार नाही किंवा आला तरी त्यातून तुम्हाला सुटण्याचा नक्कीच मार्ग शनिदेव देतील आणि तुमचे कमीत कमी वेळेत तुम्हाला चांगले परिणाम त्याचे बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.